अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम. बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. या अय्युहन नासु इन्ना खलकनाकुम मिन ज़करिन व उन्सा व जअलनाकुम शुऊबन व क़बाइला लितआरफू इन्ना अक्रमकुम इंदल्लाहि अतक़ाकुम. आमन्तु बिल्लाहि व सदक़ल्लाहुल अज़ीम वल मौलल करीम. शक्ति भी शांति भी भक्तों के गीत में है. शक्ति भी शांति भी भक्तों के गीत में है. भारत के वासियों की मुक्ति प्रीत में है. भारत के वासियों की मुक्ति प्रीत में है. आजच्या ह्या फारच स्तुत्य कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय आणि जे सद्भावनेसाठी पचपन पन्नास वर्षापासून प्रयत्नशील आहेत आमचे सतपाल महाराज, सतपाल म्हणा की सत्यपाल म्हणा, सतपाल महाराज आणि मंचावर उपस्थित इतर आदरणीय वक्ता आणि आमच्या भगिनी आणि इथे बसलेले माझे बांधव आणि भगिनी, मला आज फार आनंद होत आहे. विशेष म्हणजे ज्या वक्त्यांचं मी आता भाषण ऐकलं आणि त्यामध्ये धम्मकीर्ती महाराज यांनी जो संदेश आम्हाला दिलेला आहे, तर मला असं वाटलं, देखना तकरीर की लज्जत की जो उसने कहा, देखना तकरीर की लज्जत की जो उसने कहा, मैंने ये जाना कि गोया ये भी मेरे दिल में है, मैंने ये जाना कि गोया ये भी मेरे दिल में है. मी फार थोडक्या शब्दात माझं मनोगत आपल्या समोर ठेवत आहे. सर्वप्रथम आमचे सतपाल महाराजांना मी त्यांचे अभिनंदन करतो, त्यांचा सत्कार करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी पूर्ण आपलं जीवन दोन समाजाला जोडण्यासाठी वाहिलेलं आहे आणि अशाच प्रकारे इतर व्यक्ती सुद्धा त्यांनी आपलं जीवन यासाठी व्यतीत केलेलं आहे. तर आज आपण पाहतो की आपल्या देशाच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यामध्ये विभिन्न समाजात आणि संप्रदायामध्ये सद्भावना निर्माण करणे ही काळाची गरज आहे. यापूर्वी पारनेरला एक संत संमेलन झालं होतं दोन हजार एकवीस मध्ये. आमचे पारनेरचे जे महाराज आहेत, आवटी महाराज, त्यांच्या अध्यक्षतेमध्ये तेव्हा मी सांगितलं होतं की महाराज, आपण एक हॉलमध्ये हा कार्यक्रम घेत आहोत, परंतु आपल्याला गल्ली बोळात जावं लागेल आणि तिथे जाऊन हे विचार जे आपण इथे स्पष्ट केलेले आहे आपल्या युवापर्यंत पोहोचविणे ही काळाची गरज आहे. आणि इथे सुद्धा मी आवर्जून सांगत आहे की जे युवा पिढी आहे त्यांची दिशाभूल करण्याचं कार्य फार मोठ्या प्रमाणावर होत आहे. आणि आमच्या भगिनी पानसरे यांनी सांगितलं की सत्ता आणि धर्म याची सांगड घालून लोकांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे. तर मी असं म्हणू म्हणतो की सत्ता आणि धर्म नाही, अधर्म जे काही ते सांगतात तो धर्म नाही, तो अधर्म आहे. त्यांच्या जीवनात धर्म आहे का? आणि अजिबात नाही. त्यांना राष्ट्राची चिंता आहे का? अजिबात नाही. त्यांना आपला स्वार्थ पाहिजे, आर्थिक स्वार्थ, सामाजिक स्वार्थ, राजकीय स्वार्थ. आणि त्या स्वार्थासाठी ते धर्माचा विकृतीकरण करत आहे. त्यांनी इतिहासाचं विकृतीकरण केलं, त्यांनी धर्माचं विकृतीकरण केलं. आता सतपाल महाराज आणि अशा महाराजांच्या म्हणजे त्यांच्या सहकार्याने खरा धर्म काय आहे, जोडतो तो खरा धर्म, दोन माणसांना जोडतो तो खरा धर्म. कोणताही धर्म हा द्वेष, मत्सर आणि एक दुसऱ्याबद्दल शत्रुत्वाची शिकवण देतो का? कोणताही धर्म देत नाही. मग आपण कसं ऐकून घेतात? कसं आमचे काही आमचे धम्म महाराजांनी सांगितलं की काही धार्मिक लोक सुद्धा या मिस प्रोपोगंडा करतात धर्माबद्दल आणि लोकांची दिशाभूल करतात.
आम्ही या मंचाद्वारे जमात इस्लामी हिंद तर्फे असे मंच आम्ही दोनशे ठिकाणी स्थापन केलेले आहे. कालच माझा कार्यक्रम खामगावला झालेला आहे. मी मुस्लिम बांधवांना हे सांगितलं की सर्वांच्या सेवेसाठी तुम्हाला पुढे यायचं आहे, सर्वांना बरोबर घेऊन चालायचं आहे, सर्वांच्या सुखा दुःखात सामील व्हायचं आहे. कोण्या धर्माबद्दल, कोण्याही धार्मिक महापुरुषाबद्दल, धर्मस्थळाबद्दल विटंबना करता कामा नये, वाईट म्हणता कामा नये, त्यांचा आदर करायचा हा इस्लामची शिकवण आहे. इस्लाम ज्या तत्वावर या समाजाला जोडतो ते तत्व म्हणजे काय? ते तत्व म्हणजे त्याला आपला निर्भीक एकच आहे. विनोबा भावेंनी सुद्धा सांगितलं होतं आणि आपले ज्योतिबा फुले जे आहेत त्यांनी सुद्धा हीच संकल्पना आमच्या समोर ठेवलेली आहे. आपल्या सर्वांचा निर्भीक एकच आहे. परंतु एकदा मी मागच्या महिन्यात एका कॉलेजमध्ये गेलो आणि तिथे मी विचारणा केली, जे कॉलेजचे मुलं होते, की मला हे सांगा की शिवाजी महाराजांचे आजोबाचं नाव काय आहे? एका मुलाने सुद्धा त्यांचं नाव सांगितलं नाही मला, एकाही मुलाने सांगितलं नाही. त्यांची त्यांची जी आजी होती त्यांचं नाव काय आहे ते सुद्धा त्यांना माहीत नाही. शिवाजी महाराजांचं म्हणजे ते काय सांप्रदायिक युद्ध होतं का? नव्हे, ते सर्व राजकीय युद्ध होतं. हे राजकीय युद्ध एका समाजाच्या एका धर्माच्या लोकांमध्ये सुद्धा झालेलं आहे. औरंगजेब आणि हे निजामशाही, कुतुबशाही यामध्ये सुद्धा झालेलं आहे. आणि आपले शिवाजी महाराज आणि त्यांच्या बरोबर त्या समाजाच्या लोकांशी सुद्धा झालेलं आहे. आणि काहींनी तो महाराजांना म्हणजे त्यांना ते ते राजा होत आहे तर त्यांच्या पोटात म्हणजे काय पडत होते, पोट दुखत होतं त्यांचा की महाराज कसे राजा होत आहे म्हणून त्यांचा अभिषेक करण्यास ते तयार नव्हते. आणि आज त्यांच्या नावावर ही म्हणजे लोकांमध्ये काय द्वेषाची भावना निर्माण करतात. मी करंडक काय नाव आहे त्यांचं, कवी करंडक जे आहे ना, वामन दादा करंडक, त्यांनी काय सांगितलं? शिवरायाच्या पंखाखाली मुळीच नव्हती वान, आनंदाने वर्तती हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होती हिंदू मुसलमान. तर ही कविता कल्पना लिहिलेली आहे. मौनी बाबा आणि याकूत बाबा यांचे ते शिष्य होते. यांच्याकडे दुवा मागत होते की माझ्यासाठी दुवा करा. रायगडवर माझ्या मस्जिद बांधली आणि आपल्या सैन्याला उपदेश दिला की कोणत्याही मस्जिदीला आणि पवित्र कुराणाची प्रती परत मिळेल असेल त्याची विटंबना करू नका आणि ती परत माझ्याकडे आणून ठेवा. तर हा पूर्ण इतिहास आहे, इथे सांगायचं वेळ नाही, परंतु हा इतिहास आपल्या नवीन पिढीपर्यंत जायला पाहिजे. हा एकात्मता एकोपाचा जो म्हणजे आमचा आमची जी संदेश आहे तो आमच्या युवा पिढीपर्यंत जावा, आमची ही अशा इच्छा आहे. आणि आम्ही सांगतो की आपण एक हॉलमध्ये बसायचं नाही, तर आपल्याला गल्ली बोळात जाऊन युवा पिढीचं प्रबोधन करायचं आहे. फार प्रयत्न करणे आवश्यक आहे. ईश्वराने आम्हाला निर्माण केलं द्वेषासाठी नव्हे, शत्रुत्वासाठी नव्हे, एक दुसऱ्याला वाईट म्हणणे, विटंबना करणे यासाठी नव्हे, तर आम्ही एकाच ईश्वराला मानतो, त्याची पूजा अर्चा करतो, भक्ती करतो. आणि हा संदेश जो आहे एकात्मतेसाठी, आम्ही एकाच आदमची संतान आहोत आणि आमचे आई बाप एकच आहे. आपण भाऊ भाऊ आहोत, आपल्यामध्ये दुसरा कोणता संबंध नाही. मूळ संबंध म्हणजे बंधुत्वाचा संबंध आहे. आणि मी तर हे सांगू इच्छितो की जे लोक ही म्हणजे लोकांमध्ये शत्रुताची भावना निर्माण करतात सत्तेसाठी, त्यांना जाब द्यावा लागेल. जे अत्याचार करतात त्यांना जाब द्यावा लागेल. ईश्वरापुढे आपल्याला समोर उभं राहायचं आहे आणि तो जे जुलूम करणारे लोक आहे त्यांच्यावर त्याचा प्रकोप होतो, तो फार नाराज होतो. आमच्या महाराजांनी सांगितलं जहाद काय आहे? जिहाद म्हणजे जुल्म, ज्यादती, अत्याचार, इसको नष्ट करना, इसके लिए कोशिश करना, ये जिहाद है. इंसानों को अदल, इंसाफ, कानून, भाईचारा, मोहब्बत, प्रेम, ये संबंध निर्माण करना ये जिहाद है. अच्छाई के लिए प्रयत्न करना ये जिहाद है. इज्जत और आबरू को बचाना ये जिहाद है. बुराई को मिटाना ये जिहाद है. और सबके साथ मोहब्बत से पेश आना ये जिहाद है. वो फर्क नहीं पड़ता भैया, उधर होगी अल्लाह. तो मैंने बहरहाल ये चंद बातें आपके समक्ष रखा. मराठी बोलने का मैंने कोशिश की, सबसे स्फूर्ति हासिल किया हमारे सतपाल महाराज से. मेरी मुलाकात वो भूल रहे हैं. हमने औरंगाबाद में बड़े कार्यक्रम में उनको बुलाया था सतपाल महाराज को, उनको याद नहीं है शायद. मैं घर गया था उनके आकोट में और उनको निमंत्रण देकर औरंगाबाद में हमने उनको बुलाए थे. हम आकोट के हमारे लोगों के उनके बहुत अच्छे संबंध है. बहरहाल ये जो कार्यक्रम जिन्होंने रखा है मैं उनको बधाई देता हूँ और अपने जो है दो शब्द इस पर समाप्त करता हूँ कि अदल मोहब्बत, अमन उख़ुव्वत, वहदत का प्रचार करो. इंसानों की इस नगरी में इंसानों से प्यार करो, इंसानों की इस नगरी में इंसानों से प्यार करो. व आखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन.